महाराष्ट्राचा भगवा झेंडा सिंहगडावर, महाराष्ट्राचा भगवा झेंडा सिंहगडावर, जिजामातेचा बाळ शिवाजी खेळे मांडीवर, जिजामातेचा बाळ शिवाजी खेळे मांडीवर, जिजामातेचा बाळ शिवाजी खेळे मांडीवर. पुणे जिल्हा जुन्नर तालुका शिवाई माथ्यावर, पुणे जिल्हा जुन्नर तालुका शिवाई माथ्यावर, पुणे जिल्हा जुन्नर तालुका शिवाई माथ्यावर, पुणे जिल्हा जुन्नर तालुका शिवाई माथ्यावर. शिवाजी राजा हिरा जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, शिवाजी राजा हिरा जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, शिवाजी राजा हिरा जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. भोसले घराणा जगाच्या कल्याणा शिवाई माथ्यावर, भोसले घराणा जगाच्या कल्याणा शिवाई माथ्यावर. शिवाजी राजा हिरा जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, शिवाजी राजा हिरा जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, राजा शिवाजी हिरा जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, राजा शिवाजी हिरा जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. महाराष्ट्राचा भगवा झेंडा सिंहगडावर, महाराष्ट्राचा भगवा झेंडा सिंहगडावर, राजा शिवाजी हिरा जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, राजा शिवाजी हिरा जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, महाराष्ट्राचा भगवा झेंडा सिंहगडावर.
हे बोलायचं.